दिवाळीचे दिवस, दिव्यांची आरास आणि मंगलमय सोहळा. मैत्रिणींनो, दिवाळी या नावातच उत्साह आहे, आनंद आहे. दिवाळीचे दिवस म्हणजे नातेवाईकांच्या भेटी, भेटवस्तूंची देवाणघेवाण, मुलांसाठी फटाके, नवीन कपडे, दारात रांगोळी, कंदील आणि पणत्यांची आरास हे तर आपण दरवर्षीच करतो. अलीकडच्या धकाधकीच्या जीवनात बऱ्याचदा या सणांचा आनंद आपण एखाद्या पर्यटनस्थळी जाऊनही घेतो आणि नव्या उत्साह मनात साठवून परत येतो. पण दिवाळीच्या सणामागील आशय मात्र फार थोड्या लोकांना याची माहिती आहे. यावर्षी जरा विस्ताराने जाणून घेऊया या मंगलमय सोहळ्याविषयी. शुभसूचक रांगोळी, वाईट प्रवृत्तींना दूर पाठवून देणारा आकाशदीप, अंधार दूर करून आयुष्यात प्रकाश पसरवून आपल्याला आनंद देत असलेल्या पणत्या ही दिवाळीची खास वैशिष्ट्ये. दिवाळी या मराठी नावाच्या जोडीने या सणाला संस्कृत नावेही आहेत. ही नावे दिवाळीचा अर्थ, प्राचीनता दोन्ही आपल्याला सांगतात. दीपालिका, यक्षरात्री, सुखरात्री अशी ही काही नावे आहेत. दिवाळी येते ती शरद ऋतूचा आनंद मनात घेऊनच. हं, आपली भारतीय संस्कृती ही शेतावर आधारलेली आहे. शारदीय नवरात्र आणि दसरा संपला की पाठोपाठ कोजागिरीची रात्र पूर्ण चंद्रबिंब घेऊन येते. मैत्रिणींनो, आटवलेल्या केशरी दुधासह आपण ही रात्र जागवतो. त्याच रात्री देवीची पूजा केली जाते. तिला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवसाला नवान्य पौर्णिमा असंही म्हणतात, कारण शेतातून नुसत्याच हाती आलेल्या धान्याची कणसे देवीला अर्पण केली जातात. या समृद्धीचा आनंद मनात असतानाच पाठोपाठ रमा एकादशी येते. आपण ज्या काळात दिवाळी साजरी करतो त्याच काळात अनेक गोष्टी सोप्या होत चालल्या आहेत. पण ज्यावेळी समाज अधिक प्रमाणात शेतावर अवलंबून होता त्या काळात शेतात पिकलेले धान्य यावेळी कोठारात भरेल आणि विकले जाईल तो काळ समृद्धीचा मानले जाणं स्वाभाविकच होतं. त्यामुळे धान्याची मुबलकता असताना आणि शरद ऋतूचा आल्हाद असताना दोघींचा आनंद एकत्र घेण्यासाठी दिवाळी सणाची योजना केलेली दिसते. वसुबारसला आदला दिवस म्हणजे रमा एकादशी. या दिवशी अंगणात दारातल्या तुळशीपुढे पहिली पणती लावली जाते. शहरात नसले तरी ग्रामीण भागात हे चित्र दिसते. शहरात बऱ्याचदा वसुबारसला दिवाळी सुरू होते.
शेतीसाठी बैल आणि दूध दुभत्यांसाठी गाय याची खूप आवश्यकता असते. त्यामुळे गोवत्स द्वादशीला सवत्स म्हणजेच वासरांसह असलेल्या गायीची पूजा करण्याची पद्धत आहे, कारण त्याच्या पावलांनीच शेतात समृद्धी वाढते. त्या दिवशी गाय बैल यांचा विशेष मान असतो. गळ्यात माळा घालून त्यांची पूजा केली जाते. तीन सांजेला त्यांना ओवाळलं जातं. पुरणपोळीचा घास भरवला जातो. धनत्रयोदशी हा दिवस व्यापारी वर्गाचा आणि आयुर्वेद शास्त्राचा अभ्यासकांचा. अमृताचा कुंभ घेऊन समुद्रमंथनातून धन्वंतरी देवता प्रकट झाली तो हा दिवस असं मानलं जातं. त्यामुळे या दिवसाला धन्वंतरी जयंती असंही म्हटलं जातं. आयुर्वेदाचे वैद्य या दिवशी धन्वंतरीची पूजा करतात. व्यापारी वर्गासाठी हा दिवस धनाच्या पूजेचा असतो. हिशोबाच्या वह्या वह्यांची पूजा केली जाते. धणे गूळ याचा नैवेद्य दाखवला जातो. मुलं फटाके उडवून आपली दिवाळी साजरी करत असतात आणि आनंद साजरा करतात. चांगल्या वृत्तीने आसुरी किंवा वाईट प्रवृत्तींवर मिळवलेला विजय म्हणजेच नरक चतुर्दशीची पहाट. अशी आख्यायिका प्रचलित आहे की या दिवशी पहाटे श्रीकृष्णाने नरकासूर या राक्षसाचा वध केला. त्याच्या आनंदानिमित्त आपण पहाटे उठून अभ्यंग स्नान करतो. या दिवसात हळूहळू थंडी पडायला लागलेली असते आणि आपली त्वचाही कोरडी व्हायला लागलेली असते. अशा वेळी दुधात उटणं कालवून त्याच्या सुगंध लेपनाने अंग स्वच्छ करणं म्हणजे त्वचेची काळजी घेणं हेच होय. मैत्रिणींनो, अलक्ष्मी दूर करून लक्ष्मीच्या स्वागतासाठी अश्विन अमावस्येला आपण लक्ष्मीपूजन करतो. आपल्या घरात आलेली सचोटीने आणि प्रामाणिकपणाने मिळालेली संपत्ती पूजनीयच आहे, ती वाढत राहो यासाठी धनाचा अधिपती कुबेर आणि देवी लक्ष्मीची पूजा करतो. बलिप्रतिपदा म्हणजे भगवान विष्णूने वामन अवतारात बळीचे राज्य साम्राज्य मागून घेतले तो हा दिवस. यज्ञ करण्यात मग्न असलेल्या बळीराजाकडे वामन अवतारात भगवान विष्णू पोहोचले. त्यांनी त्यांच्या तीन पावलात सामावलेली एवढी भूमी बळीराजाकडे मागितली. दोन पावलात सर्व विश्व व्यापल्यावर तिसरा पाय ठेवायला वामनाला जागा न मिळाल्याने त्याने बळीच्या मस्तकावर आपला पाय ठेवला आणि त्याला पाताळात ढकलून दिलं अशी कथा आहे. ग्रामीण भागात शेतकरी आपल्या शेतात बळीचे म्हणजे मातीचे राज्य तयार करतात आणि इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो अशी प्रार्थना करतात. पाडव्याच्या या दिवशी विक्रम संवत सुरू होतं. व्यापारी वर्गाचे नवे आर्थिक वर्ष सुरू होतं. पती आणि पत्नीच्या नात्यातील गोडवा वाढवणारा हा पाडवा सर्वांना आनंद देतो. मैत्रिणींनो, उत्तर प्रदेशात पाडव्याच्या दिवशी गोवर्धन पूजा करण्याची पद्धत आहे. त्या दिवशी विविध प्रकारची मिठाई तयार करतात आणि गोवर्धन पर्वताची प्रतिकृती तयार करतात. कृष्णाच्या मूर्तीची पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवतात. यमद्वितीया म्हणजे भाऊबीज. ऋग्वेद या आपल्या प्राचीन ग्रंथात यम आणि यमी ही दोन भावंडे आहेत. भावा बहिणींचे नाते पवित्र आहे हे असं संवादातून सूचित केलं जातं. त्यामुळे भाऊ आणि बहीण यांच्या नात्यातील पावित्र्य, आस्था जपणारा हा दिवस आहे. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातल्या प्रत्येक राज्यात स्थानिक परंपरेनुसार दिवाळी साजरी होते. आनंद, उत्साह घेऊन येणारी दिवाळी संपते ती मात्र हुरूर मनाला घेऊनच. मुलांनी केलेले दिवाळीचे किल्ले किंवा आपली वाचनाची आवड जपणारे दिवाळी अंक, दिवाळीनंतरही तुळशी विवाहापर्यंत आपल्या दारात झुलणारा आकाशकंदील दिवाळीच्या आठवणी आपल्या मनात साठवत राहतो. मैत्रिणींनो, हा प्रकाश उत्सव आपल्या जीवनात आनंद, समाधान, आरोग्य, समृद्धीचा नवा प्रकाश घेऊन येवो. अंधारावर प्रकाशाचा आणि दुःखावर सुखाचा विजय मिळवून आपल्या प्रत्येक क्षणात सकारात्मकता आणि सौंदर्य नांदो. या पवित्र सणाच्या निमित्ताने आपल्या कुटुंबात ऐक्य, प्रेम, सुखाचे दीप सतत प्रज्वलित राहो. लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या कार्यात यश लाभो आणि आपल्या प्रत्येक स्वप्नाला नव्या यशाची दिशा मिळो. आपले जीवन सदैव उज्ज्वल, आनंदमय आणि यशस्वी राहो. सर्व मैत्रिणींना, सर्वांना दिवाळीच्या या पवित्र मंगल प्रसंगी मनपूर्वक शुभेच्छा. शुभ दीपावली.